नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Creative Math Marathi या आपल्या लाडक्या युट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सगळ्यांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत आहे. आज आपण चर्चा करतोय आता दहावी गणित भाग दोन चं पहिलं प्रकरण, ज्याचं नाव आहे समरूपता. आणि समरूपता मधला सराव संच एक पॉईंट चार आज आपण बघणार आहोत. बघा मित्रांनो, याच्या अगोदर आपण सराव संच एक पॉईंट एक, एक पॉईंट दोन, एक पॉईंट तीन वर चर्चा केले. त्या व्हिडिओ जर तुम्ही नसतील बघितल्या तर या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन मध्ये मी लिंक दिलेले आहेत, त्या लिंकवर क्लिक करून तुम्ही त्या आधीच्या व्हिडिओ बघू शकताय. आणि त्याचबरोबर जर तुम्ही सेमी इंग्लिशला असाल किंवा इंग्रजी मीडियमला असाल तरी काही टेन्शन घ्यायचं नाही. व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन मध्ये मी ज्या लिंक दिल्या त्याच्यावर तुम्हाला इंग्लिश मधून सुद्धा व्हिडिओ बघायला मिळतील. त्या इंग्लिश मधल्या व्हिडिओच्या लिंक सुद्धा या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन मध्ये तुमच्यासोबत शेअर केलेले आहे. तर जाऊयात पटकन पुढे. तर बघा मित्रांनो, या ठिकाणी आपल्याकडं पहिला एक महत्वाचा गुणधर्म आहे, महत्वाची कन्सेप्ट आहे, ती आपण समजून घेणं गरजेचं आहे. हा सराव संच समजून घेण्याच्या अगोदर तुम्हाला ही कन्सेप्ट कळाली पाहिजे, हे प्रमेय कळालं पाहिजे, हे सूत्र कळालं पाहिजे. कारण काय माहितीये का, गणितामध्ये सूत्र लय महत्वाचं असतं. आता ह्या सराव संचामधले जी काही गणित आहे ती एका सूत्रावर आधारित आहे, एका गुणधर्मावर आधारित आहे, एका प्रमेयावर आधारित आहे. तर ते प्रमेय आपण समजून घेऊयात एक दोन मिनिटांमध्ये. म्हणजे प्रमेय नाही समजून घ्यायचं, तर त्या प्रमेयावर आधारित गणितं कशी विचारली जातात आणि कसं सूत्र असतं ते तयार बघूयात आपण. समरूप त्रिकोणांच्या क्षेत्रफळांचं प्रमेय. जर दोन त्रिकोण समरूप असतील तर त्यांच्या क्षेत्रफळांचं गुणोत्तर हे त्यांच्या संगत भुजांच्या, भुजांच्या म्हणजे बाजूंच्या, भुजांच्या म्हणजे काय बाजूंच्या, त्यांच्या संगत बाजूंच्या गुणोत्तर एवढे असते. म्हणजे काय रे भाऊ, सांगतो. समजा माझ्याकडे दोन त्रिकोण आहेत, एकाचं नाव आहे एबीसी आणि दुसऱ्याचं नाव आहे पी क्यू आर. दोघं एकमेकांना समरूप आहेत. कसे आहेत? समरूप आहेत. आणि जर हे समरूप असतील तर यांच्या क्षेत्रफळांचं गुणोत्तर एरिया ऑफ त्रिकोण एबीसी भागिले एरिया ऑफ त्रिकोण पी क्यू आर, हे जे समरूप त्रिकोण असतील त्यांच्या क्षेत्रफळांचं जे काही गुणोत्तर आहे ते काय असतं, बाजूंच्या वर्गांच्या गुणोत्तरा एवढे असते. म्हणजे काय, बाजू वर्ग भागिले बाजू वर्ग. सोप्या भाषेमध्ये बाजू वर्ग भागिले बाजू वर्ग. आता एबीसी ची बाजू काय, एबी घ्या, एबी चा वर्ग आणि पी क्यू आर ची संगत बाजू, एबी ला संगत आहे पी क्यू म्हणून पी क्यू चा वर्ग. म्हणजे दोन त्रिकोण समरूप असतील तर क्षेत्रफळांचं गुणोत्तर डायरेक्ट लिहायचं बाजू वर्ग भागिले बाजू वर्ग. ओके, एबी वर्ग छेद पी क्यू वर्ग किंवा बीसी वर्ग छेद क्यू आर वर्ग येऊ शकतं किंवा एसी वर्ग छेद पी आर वर्ग सुद्धा येऊ शकतं. ठीक आहे, तर हा आहे गुणधर्म. आता याच्यावर आधारित सराव संच एक पॉईंट चार मधलं हे पहिलं गणित. यात काय दिलंय, दोन समरूप त्रिकोणांच्या संगत बाजूंचे गुणोत्तर. भाऊ दोन त्रिकोण आहेत, कसे आहेत, समरूप आहेत. काय दिलंय, दोन समरूप त्रिकोणांच्या या बाजूंचं गुणोत्तर तीनास पाच दिले भाऊ.
बाजूंचं गुणोत्तर दिलंय तर त्यांच्या क्षेत्रफळांचं गुणोत्तर काढा. विषय लय हार्ड आहे, गणिताचा विषय लय हार्ड आहे, गणिताकडे सूत्रांचं कार्ड आहे, गणिताचा मास्तर लय डेंजर आहे, एका बुक्कीत काढतो या टेंगुळ रे बाई, लय गंभीर विषय. बघा, दोन समरूप त्रिकोणांच्या बाजूंचे गुणोत्तर, संगत बाजूंचे गुणोत्तर. बघा, मग आपण एक काम करू, गुणोत्तर दिलंय बाजूंचं आणि क्षेत्रफळांचं गुणोत्तर काढायचंय. मग इथं दोन त्रिकोण आहे, म्हणजे एक त्रिकोण आहे छोटा, एक त्रिकोण आहे मोठा, म्हणजे एक लहान त्रिकोण एक मोठा त्रिकोण. मग इथं लिहू लहान त्रिकोणाचे क्षेत्रफळ, लहान त्रिकोणाचे क्षेत्रफळ, क्षेत्रफळ सीताफळ नका लिहू, ए वन व बाजू क्षेत्रफळ ए वन आणि बाजू एस वन मानू, बरं का. लहान त्रिकोणाचे क्षेत्रफळ ए वन बाजू एस वन मानू. त्याचप्रमाणे मोठ्या त्रिकोणाचे क्षेत्रफळ, मोठ्या त्रिकोणाचे क्षेत्रफळ, क्षेत्रफळ ए टू व बाजू, व बाजू एस टू मानू, ए टू व बाजू एस टू मानू. ओके, म्हणजे एकाचं क्षेत्रफळ ए वन बाजू एस वन, दुसऱ्याचं क्षेत्रफळ ए टू बाजू एस टू मानले. आता मला काय दिलंय, या समरूप त्रिकोणाच्या संगत बाजूंचं गुणोत्तर भाऊ, बाजू एस वन आणि एस टू आहे, म्हणजे एस वन भागिले एस टू बरोबर एस वन किती बाबा मला दिले, एस वन भागिले एस टू गुणोत्तर आहे तीन आस पाच, म्हणजे तीन छेद पाच. तर आपल्याला त्यांच्या क्षेत्रफळांचं गुणोत्तर काढायचंय, म्हणजे ए वन भागिले ए टू मला काढायचं आहे. आता याच्यात मी काय करणार बघा, एस वन छेद एस टू बरोबर तीन छेद पाच आहे आणि ए वन छेद ए टू काढायचंय. आता दिलेले त्रिकोण कसे आहेत मित्रांनो, दिलेले त्रिकोण समरूप आहेत. तिथं लिहायचं दिलेले त्रिकोण, दिलेले त्रिकोण समरूप आहे, समरूप आहेत, दिलेले त्रिकोण समरूप आहेत. मग समरूप असतील तर त्यांच्या क्षेत्रफळांचं गुणोत्तर काय असतं, बाजू वर्ग भागिले बाजू वर्ग. दोघ जण समरूप आहेत, मग त्यांच्या क्षेत्रफळांचं गुणोत्तर बाजू वर्ग भागिले बाजू वर्ग. क्षेत्रफळांचं गुणोत्तर म्हणजे ए वन भागिले ए टू बरोबर ए वन ची बाजू आहे एस वन, मग एस वन चा वर्ग भागिले ए टू ची बाजू आहे एस टू, एस टू चा वर्ग, एस वन वर्ग भागिले एस टू वर्ग. कंसात लिहू दोन त्रिकोणांच्या क्षेत्रफळांचे गुणोत्तर, दोन समरूप त्रिकोणांच्या, समरूप त्रिकोणांच्या, त्रिकोणांच्या किंवा दोन समरूप त्रिकोणांच्या क्षेत्रफळांचे गुणोत्तर असं आपण लिहू. दोन समरूप त्रिकोणांच्या क्षेत्रफळांचे गुणोत्तर, क्षेत्रफळांचे गुणोत्तर, सीताफळांचे नका लिहू, क्षेत्रफळांचे गुणोत्तर. ठीक आहे, शॉर्टकट मध्ये लिहितो मी. आता काय करू, किमती टाकू. एस वन चा वर्ग, एस वन आहे तीन, तीनाचा वर्ग एस टू चा वर्ग, एस टू आहे पाच, पाचाचा वर्ग बघा तीनाचा वर्ग नऊ, पाचाचा वर्ग पंचवीस, म्हणजे उत्तर आलं नवास पंचवीस. भाऊ एकदम विषय सोपा आहे. तर अशा प्रकारे मित्रांनो हे गणित सोडव सोडवू शकतो. अजूनही काही गणित आपण बघूयात, पण ती गणित पाहण्याच्या अगोदर याचा जर तुम्हाला स्क्रीनशॉट वगैरे घ्यायचा असेल तर तुम्ही घेऊ शकता, पटकन झटकन घ्या किंवा व्हिडिओला पॉज करून तुमच्या वहीमध्ये लिहून घ्या. तर बघा मित्रांनो, पुढे जाण्याच्या अगोदर एक इम्पॉर्टंट अनाउन्समेंट आहे. बघा आपल्याला गणित विषय लय अवघड जातो आणि गणितामध्ये चांगले मार्क मिळावेत असं प्रत्येकाला वाटतं, पण बोर्डाच्या परीक्षेला काय होतं माहितीये का, प्रश्न आता पुस्तकाच्या बाहेरचे येतात बरेचसे, म्हणजे पुस्तकातल्या कन्सेप्टवर आधारित असतात, पण कधी कधी बाहेरचे प्रश्न येतात किंवा कधी कधी असे प्रश्न असतात की जे आतापर्यंत बोर्डाच्या परीक्षेला येऊन गेलेत वेगवेगळ्या. त्याच्यामुळे जर तुम्हाला चांगले मार्क मिळवायचे असतील तर फक्त पुस्तकातल्याच गणितांवरती डिपेंड न राहता एक्स्ट्रा अभ्यास सुद्धा केला पाहिजे. मग त्यासाठी आपण काय केलंय, एक स्पेशल कोर्स बनवलाय गणिताचा तुमच्यासाठी. आणि या कोर्समध्ये काय आहे, गणित भाग एक आणि गणित भाग दोनच्या प्रत्येक प्रकरणावर तीन ते चार व्हिडिओ आपण त्या कोर्समध्ये बनवलेले आहेत. आता त्या व्हिडिओमध्ये काय आहे, त्या व्हिडिओमध्ये महत्त्वाच्या संकल्पना, गुणधर्म, सूत्र आहेत आणि आतापर्यंत बोर्डाच्या परीक्षेला म्हणजे प्रत्येक प्रकरणावर आधारित आतापर्यंत बोर्डाच्या परीक्षेला आलेली जी काही महत्वाची गणित आहे त्यावर चर्चा केलेली आहे. ओके, त्यामुळे तो कोर्स खूप महत्वाचा आहे. त्याचा उपयोग तुम्हाला काय होईल, तुमच्या आताची चाचणी परीक्षा असते शाळेतली, तिला सुद्धा त्या कोर्सचा उपयोग होईल. त्याचबरोबर तुमची सहामाही परीक्षा असते, त्याचबरोबर तुमची शाळेची पूर्व परीक्षा आणि बोर्डाची परीक्षा, सर्व परीक्षांना या कोर्सचा उपयोग होईल. हा कोर्स आपल्या ॲपवरती आहे. आपल्या ॲपचं नाव आहे Creative Math Marathi. जे आपल्या चॅनलचं नाव आहे तेच ॲपचं नाव आहे. ॲपची लिंक व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. तर त्या ॲपवर हा कोर्स आहे. आता हा जो कोर्स आहे तो किती रुपयाला बाबा, तुम्ही म्हणाल की खूप जास्त किंमत असेल का नाही, तर ह्या कोर्सची प्राइस फक्त एकोणपन्नास रुपये. प्रत्येक महिन्याला फक्त एकोणपन्नास. आता महिन्याला मोबाईलचा रिचार्ज पण एकोणपन्नास रुपयाला नाही, आता रिचार्ज एकशे नव्याण्णवच्या पुढे गेले, पण फक्त एकोणपन्नास रुपयात तुम्हाला हा कोर्स मिळेल बघायला. ओके, आता याच्यासोबत आणखी काय माहितीये का, आठवड्यातून तीन दिवस, आठवड्यातून तीन दिवस, सोमवार, मंगळवार, बुधवार, कधी कधी इतर दिवस सुद्धा असू शकतात, तीन दिवस आठवड्यातून मी लाईव्ह असतो या, या, या आपल्या कोर्सवरती लाईव्ह असतो आपल्या ॲपवरती तीन दिवस. म्हणजे तुम्हाला लाईव्ह लेक्चर सुद्धा बघायला मिळतील, काही नोट्स बघायला मिळतील. पण या लाईव्ह लेक्चरमध्ये काय असतं, सराव संच आपण एक निवडतो, प्रत्येक लाईव्ह लेक्चरमध्ये एक सराव संच आपण बघतो. त्या सराव संचातली सगळी गणितं नाही बघत, त्याच्यातली इम्पॉर्टंट गणितं परीक्षेच्या अनुषंगाने कुठली आहेत ती बघतो आणि त्या सराव संचावर आधारित बोर्डाच्या परीक्षेला आतापर्यंत कुठले प्रश्न येऊन गेलेले आहेत किंवा त्या सराव संचावर आधारित बाहेरचे प्रश्न, पुस्तकाच्या बाहेरचे कुठले इम्पॉर्टंट प्रश्न आहेत तर त्यावर चर्चा करत असतो. त्यामुळे कोर्स खूप इम्पॉर्टंट आहे. फक्त एकोणपन्नास रुपयामध्ये तुम्हाला हा कोर्स मिळेल. तर ॲपची लिंक व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शनमध्ये आहे, लेक्चर झाल्यानंतर तुम्ही बघू शकता. ठीक आहे, आता पुढचा मुद्दा बघा. पुढची आता ही दोन गणितं या ठिकाणी आपण समजून घेऊयात. बघा याच्यामध्ये काय इथे त्रिकोण एबीसी समरूप त्रिकोण पी क्यू आर. भाऊ एबीसी आणि पी क्यू आर दोन त्रिकोण समरूप आहेत आणि एबी पी क्यू म्हणजे बाजूंचं गुणोत्तर दिलंय, तर खालील चौकटी पूर्ण करा. एकदम सोपा विषय बघा. आता इथं दोन त्रिकोणांच्या क्षेत्रफळांचं गुणोत्तर, एरिया ऑफ त्रिकोण एबीसी भागिले एरिया ऑफ त्रिकोण पी क्यू आर. तर या क्षेत्रफळांचं गुणोत्तर म्हणजे सरळ डोळे झाकून लिहायचं बाजू वर्ग भागिले बाजू वर्ग.
जास्त टेन्शन नाही. दोन त्रिकोणांच्या क्षेत्रफळांचं गुणोत्तर बाजू वर्ग भागिले बाजू वर्ग. मग एबीसी ची बाजू काय बाबा? एबी, एबी चा वर्ग आहे. पी क्यू आर ची बाजू काय? पी क्यू. मग इथं काय लिहिलं पाहिजे? पी क्यू चा वर्ग. एबी चा वर्ग, एबी आहे दोन, इथं दोनाचा वर्ग लिहिलाय. नंतर भागिले पी क्यू चा वर्ग, पी क्यू आहे तीन, तीनाचा वर्ग लिहिलाय. मग दोनाचा वर्ग चार, तीनाचा वर्ग नऊ. संपला विषय. एवढं सोपं जर असेल गणित तर त्याला आपण अवघड म्हणू नये, एकदम सिंपल आहे. आता इथे बघा, त्रिकोण एबीसी समरूप P Q R, area of त्रिकोण एबीसी ऐंशी दिलंय, एरिया ऑफ त्रिकोण पी क्यू आर एकशे पंचवीस दिले, दोन त्रिकोणांची क्षेत्रफळ दिलेत, तर खालील चौकटी पूर्ण करा. म्हणजे तुम्हाला बाजूंचं गुणोत्तर काढायचंय. आता इथं बघा, एरिया ऑफ त्रिकोण एबीसी भागिले एरिया ऑफ त्रिकोण कुठला पाहिजे? पी क्यू आर पाहिजे. मग इथं लिहिलं पाहिजे पी क्यू आर बरोबर ऐंशी छेद एकशे पंचवीस दिले, ऐंशी छेद एकशे पंचवीस. आता इथं पुढे काय होईल बाबा, ऐंशी आणि एकशे पंचवीस ला कितीने भाग जाऊ शकतो? या दोघांना पाचाने भाग जाऊ शकतो, पाचाने भाग लावा. ऐंशी ला पाचाने भाग लावलं सोळा आलं, एकशे पंचवीस ला जर पाचाने भाग लावलं तर पंचवीस येईल. दोघांना सुद्धा पाचाने. बघा ऐंशी ला जर मी पाचाने भाग लावला तर पाच एके पाच, आठातून पाच गेले तीन, वरून आले शून्य आणि पाच सत्तीस, सोळा आलं. तसंच एकशे पंचवीस ला पाचाने भाग लावला पंचवीस आलं. ठीक आहे. आता एबी छेद पी क्यू, आता इथे एबी छेद पी क्यू काय येईल? आता लक्षात घ्या, क्षेत्रफळांचं गुणोत्तर आहे सोळा छेद पंचवीस आणि बाजूंचं गुणोत्तर काढायचं. आपलं सूत्र काय असतं बघा, एरिया ऑफ त्रिकोण एबीसी भागिले एरिया ऑफ त्रिकोण पी क्यू आर. दोन त्रिकोणांच्या क्षेत्रफळांचं गुणोत्तर काय असतं? बाजू वर्ग भागिले बाजू वर्ग. जर ते समरूप आहेत मग क्षेत्रफळांचं गुणोत्तर बाजू वर्ग भागिले बाजू वर्ग. एबीसी ची बाजू काय बाबा? एबी. मग इथं लिहा एबी चा वर्ग भागिले पी क्यू आर ची बाजू काय? पी क्यू. मग इथं लिहा पी क्यू चा वर्ग. आता किमती टाका, एबीसी छेद पी क्यू आर किती? सोळा छेद पंचवीस. मग इथं लिहू आपण सोळा छेद पंचवीस बरोबर एबी छेद पी सॉरी एबीसी छेद पी क्यू आर किती? सोळा छेद पंचवीस आणि एबी वर्ग छेद पी क्यू चा वर्ग, एबी चा वर्ग छेद पी क्यू चा वर्ग. आता सगळ्यांची वर्गमुळ, सोळाचं चार, पंचवीसचं पाच, एबीच्या वर्गाचं एबी, पी क्यूच्या वर्गाचं पी क्यू, म्हणजे एबी छेद पी क्यू बरोबर चार छेद पाच. म्हणून इथं एबी छेद पी क्यू बरोबर चार छेद पाच. तर अशा प्रकारे आपल्याला ह्या चौकटी भरायला लागतात. हे काय परीक्षेला लिहायची गरज नाही. जर अशा प्रकारे चौकटी भरायला प्रश्न आला तर परीक्षेला हे लिहायची गरज नाही, फक्त अशा चौकटी भरायचा विषय संपला. तर एकदम सोपा प्रश्न आहे, याचा स्क्रीनशॉट घ्यायचा असेल तर तुम्ही घेऊ शकता. ठीक आहे. तर बघा मित्रांनो, आजच्या चर्चेत आपण इथंच थांबूयात. आता तीन गणित आपण इथं बघितले, पण जर तुम्हाला हा सराव संच संपूर्ण बघायचा आहे, या सराव संचाची सगळी गणितं बघायची तर टेन्शन घेऊ नका. व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शनमध्ये मी सराव संच एक पॉईंट चार ची लिंक दिलेली आहे, तर त्या लिंकवर क्लिक केलं तर तुम्हाला सगळी गणितं या सराव संचाची बघायला मिळतील व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शनमध्ये दिलेल्या लिंकवर क्लिक करून. तर खाली मी या प्रकरणाच्या चारही सराव संचांच्या लिंक दिल्या, सराव संच एक पॉईंट एक, एक पॉईंट दोन, एक पॉईंट तीन, एक पॉईंट चार आणि त्या सुद्धा सगळी त्या चारही सराव संचाच्या लिंकवर सगळी गणितं तुम्हाला पाहायला मिळतील. आणि जर तुम्ही सेमी इंग्लिशला असाल, इंग्लिश मिडियमला असाल तर इंग्लिशमधून सुद्धा लिंक दिलेली आहे, त्या सुद्धा बघा. आणि आपल्या ॲपची लिंक दिली, ॲप आपला ॲप डाउनलोड करा आणि त्याच्यावरचा कोर्स परचेस करायला विसरू नका. बाय सर्वांना, धन्यवाद.